माळी, मनुष्यबळ नोडल माळी स्टेजच्या जवळ यावं. पन्नास
काय असेल ते आणि ह्याचं पेन्शन केसचं आहे ते म्हणले माझ्याकडे काय.
खात्री करून घ्या तुमची टीम आणि सगळ्यांना शुभेच्छा. हा, सगळ्यात महत्वाचं, कुणीही कसलाही स्ट्रेस घेऊ नका. आपली जशी ट्रेनिंग मध्ये सूचना होती.
नमस्कार, निवडणूक निर्णय अधिकारी दोनशे ब्याऐंशी सांगली डॉक्टर स्नेहल कनिचे बोलत आहे. आपल्या इथे तीनशे पंधरा मतदान केंद्र आहेत. तीनशे पंधरा मतदान केंद्रावर मतदानाची पूर्व तयारी पूर्ण झालेली आहे. सध्या सर्व मतदान केंद्रावर सुमारे चौदाशे चार लोकांचे नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि दोनशे चौऱ्याऐंशी केंद्रांवर वेबकास्टिंगची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांमार्फत आपली मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडेल यासाठी सर्व प्रशासन पूर्वतयारी पूर्ण करून सुसज्ज आहे. मला आशा आहे की सांगलीकर मोठ्या प्रमाणात याला प्रतिसाद देतील आणि मागचे सगळे रेकॉर्ड्स मोडून मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी होतील. दोनशे चौऱ्याऐंशी केंद्रावर वेबकास्टिंगचे कॅमेरे लावल्यामुळं मतदान केंद्रातील तसंच मतदान केंद्राच्या बाहेरील दोन्ही प्रकारच्या अनुसूचित प्रकारांना आळा घालण्यासाठी या वेबकास्टिंगच्या कॅमेऱ्यांची मदत होणार आहे. मी आपल्या सांगली जिल्ह्यातील तसंच सांगली शहरमधील, जिथे सांगली महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदारांना, नवमतदारांना, ज्येष्ठांना, सर्व स्त्रियांना आवाहन करेल की बहुसंख्याने आपण मतदान केंद्रात येऊन स्वतःचं मत मतदानाचं कर्तव्य बजावावं आणि मोठ्या प्रमाणात मतदानाची मतदानाची टक्केवारी वाढवण्यास मदत व्हावी. Thank you.